सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. कालपासून जी आपण गोष्ट सुरू केली तिचं नाव आहे दोन ध्रुवांवर. कालच्या भागात आपण बघितलं की अब्राहम लिंकन एक उत्कृष्ट पत्रलेखक म्हणून आता ओळखला जाऊ लागला होता. तर त्याच्या पुढे सुरू करते. एकदा त्याला पिजन क्रीक येथील बॅप्टिस्ट चर्चच्या सफाईचं काम मिळालं. तिथले धर्मोपदेशक गुलामगिरीविरुद्ध होते. गुलामगिरीला विरोध करण्याचं बीज इथे त्याच्या मनात रुजलं. त्याचं संवेदनशील मन एक एक गोष्टी टिपत गेलं. त्यामुळे लिंकनचा समाज आणि मेरीचा समाज यात फार मोठी दरी होती हे उघड होतं. लिंकनची सख्खी बहीण सारा हिचं बाळंतपणात निधन झालं आणि लिंकनच्या चेहऱ्यावरचं हसू मावळलं ते कायमचं. त्याच्या चेहऱ्यावर कायम उदासीनता दिसायची. याबद्दल अनेक लेखकांनी लिहून ठेवलं आहे. लिंकन नशीब काढायला न्यू ऑर्लियन्स येथे आला. जवळच कोर्टाचं काम चाले. त्यानं प्रभावित होऊन लिंकननं वकिलीचा अभ्यास सुरू केला. इथे लोक त्याला एबऐवजी लिंकन म्हणून ओळखू लागले. इलिनॉय राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत तो एकदा हरला, पण दुसऱ्यांदा 4 ऑगस्ट 1834ला विजयी झाला. त्याचवेळी स्प्रिंगफील्डचा जॉन टॉड स्टुअर्ट हा व्हिग पक्षाचा वकील निवडून आला होता. त्यानं लिंकनला वकील होण्याचा सल्ला दिला. कायद्याची पुस्तकं उसनी दिली. पण लिंकनने हा अभ्यास करताना आपली स्वतःची अशी पद्धत निर्माण केली. तो स्वतःच आरोपी आणि फिर्यादी बनत असे. दोन्ही पक्षांचे आरोप प्रत्यारोप मांडायचा, त्याचं खंडन करायचा. त्यातून त्याची विचार करण्याची पद्धत तर्कशुद्ध होत गेली. 1836मध्ये त्याला वकिलीची सनद मिळाली. त्याचवेळी उत्तर अमेरिकेतील दक्षिणेकडील राज्यातील मळेवाल्यांना कामासाठी भरपूर गुलाम लागत, पण उत्तरेकडील राज्यांमध्ये कारखाने होते, त्यामुळे मजुरांना पगार मिळे, म्हणून तिथे गुलामगिरीची प्रथा नव्हती. त्यामुळे दक्षिणेकडील राज्य आणि उत्तरेकडील राज्य यांच्यामध्ये गुलामगिरीवरून भांडणं सुरू झाली. लिंकन स्प्रिंगफील्डला आला तेव्हा जोशुआ स्पीड या मित्राकडे राहायला आला. विल्यम बटलरच्या घरी त्याची जेवणाची सोय झाली. या स्प्रिंगफील्डमध्ये मेरी टॉडशी त्या व्याख्यानाच्या निमित्तानं त्याची ओळख झाली. आपल्या या पूर्वायुष्याचा विचार करून त्यानं मेरीला एक पत्र लिहिलं. शिवाय मध्यंतरीच्या काळात एडवर्ड कुटुंबाकडूनही मेरीला त्याच्या स्थितीची जाणीव करून देण्यात आली होती. लिंकननं ते पत्र मित्राबरोबर तिला पाठवायचं ठरवलं, पण मित्र जोशुआ स्पीड म्हणाला, अरे त्यापेक्षा तू स्वतःच जाऊन सांग. म्हणून लिंकन मेरीकडे गेला. रात्री परतायला त्याला खूप उशीर झाला. तेव्हा स्पीडनं विचारलं, काय झालं? लिंकन म्हणाला, माझं तुझ्यावर प्रेम नाही म्हटल्यावर ती रडायलाच लागली. मग माझेही डोळे भरून आले आणि मी तिला मिठीत घेतली. स्पीड म्हणाला, अरे अशानं लग्न मोडण्याऐवजी तू त्यावर शिक्कामोर्तब करून आलास. आता तुला तिच्याबरोबर लग्न करावंच लागेल. शेवटी लग्नाचा दिवस उजाडला. मंडळी जमली. मेरी नटून थटून तयार झाली आणि लिंकन लग्नाला आलाच नाही. मेरीचा थाटमाट फुकट गेला. तिचा स्वाभिमान दुखावला. तिने आपला सुंदर वधुवेश फाडून टाकला. आता खरं म्हणजे सगळंच तुटलं होतं. पण काय झालं कोण जाणे, काही काळ गेल्यावर मेरीच्या मनाने ध्यास घेतला. लग्न करेन तर त्याच्याशीच. ती त्याला परत भेटली आणि पुन्हा पुन्हा भेटत राहिली. तुम्ही मला लग्नाचं वचन दिलं होतं, पण तुम्ही आला नाहीत. असं वागून मला दुःखी करून तुम्हाला काय मिळालं? तुम्ही एक चांगले वकील आहात. तुम्ही असं वचन मोडणं योग्य आहे का? तुम्हीच सांगा. परत विचार करा. तुमच्याशी लग्न करायला तुम्हाला मी योग्य वाटत नाही का? असं होतं तर मग मला तुम्ही लग्नाचं वचन का दिलं? लिंकन विचारात पडला. मधल्या काळात जोशुआ स्पीडचं लग्न झालं तेव्हा लिंकननं त्याला विचारलं होतं, मित्रा, लग्नामुळं तू सुखी झालास का? तेव्हा स्पीडनं त्याला सांगितलं होतं, अरे मला कल्पनाही नव्हती इतका मी सुखी झालो आहे. आणि मग त्या एका दुबळ्या क्षणी लिंकननं मेरीला होकार दिला. त्यांच्यात पुढील संवाद घडला. मेरी, मग चला आजच लग्न करूया. लिंकन, अगं पण मला थोडी तयारी करायला वेळ दे. लग्नानंतर राहायचं कुठे ते मला पाहावं लागेल. थोडी आर्थिक तयारी करावी लागेल. मेरी, ते सारं नंतर बघू. आज आता नोंदणी पद्धतीनं विवाह करूया. लिंकन, अगं पण अंगठी तरी आणू दे की नको? मेरी, तेवढ्यापुरती सूट देते.
लिंकननं त्यातल्या त्यात चांगले कपडे घातले. एका छोट्या मुलानं त्याला विचारलं, अंकल तुम्ही कुठे चाललात? त्यावर लिंकननं दिलेलं उत्तर अगदी हृदयद्रावक होतं. लिंकन म्हणाला, मला वाटतं मी नरकात चाललो आहे. मेरीकडची शिष्ट, आढ्यताखोर माणसं, त्याचे झालेले अपमान आणि लग्नाचा मनाविरुद्ध घेतलेला निर्णय यात अडकलेल्या लिंकनचे ते उद्गार होते. त्यानं अंगठी विकत घेतली, त्यावर कोरलं होतं, प्रेम अमर आहे. मेरीकडे जाताना त्याला अतिशय उदास वाटत होतं. जणू अंगठी त्याला विचारत होती, खरं प्रेम आहे का? विवाह नोंदणी पद्धतीने झाला. घरगुती पार्टी झाली. बहीण एलिझाबेथनं सर्व हौसेनं केलं. कौटुंबिक पार्श्वभूमी, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, स्वभाव, संस्कार, जीवनमूल्य या सर्व बाबतीत दोन टोकांवर असलेल्या या दोघांच्या संघर्षमय संसाराचा अशा तऱ्हेनं श्री गणेशा झाला. लग्नानंतर पहिला प्रश्न होता, आता राहायचं कुठे? कारण लिंकन राहत होता मित्राकडे. मग हे नवपरिणीत जोडपं ग्लोब टॅव्हर्न या हॉटेलात राहायला आलं. तेथे सर मिसळ जातीचे लोक येत. खूप आवाज, आरडाओरडा, गडबड चाले. लोकांची सारखी ये जा असे. लिंकनशी लग्न झाल्यामुळे मेरीला पार्ट्यांना, मेजवानीला पूर्वीप्रमाणे निमंत्रण येईन अशी झाली, म्हणून तिची सारखी तक्रारही चाले. मेरी म्हणायची, काय हे लोक केवढ्या मोठ्यानं बोलतात, हसतात, एकालाही मॅनर्स नाहीत, किती गडबड चालते, जराही शांतता नाही. लिंकनला यात काहीच गैर वाटत नसे, कारण तो त्या लोकातच वाढला होता. यातून सुटका व्हावी म्हणून लिंकन एक दिवस तिला कॉफी हाऊसमध्ये घेऊन गेला. लिंकन, तू बस इथे, मी जरा त्या मित्राशी बोलून येतो. मेरी, थोड्या वेळाने, अरे हा गेला तो गेलाच, एक म्हणता 4-5 मित्र भेटलेले दिसत आहेत, मला वाटतं तो मला विसरलाच असावा. लिंकन, सॉरी, जरा वेळ लागला, आता येईलच कॉफी. तू काही खाणार का? काय मागवू? लवकर सांग. मेरी, तुला काही मॅनर्स आहेत असं विचारतात? मोठ्या आवाजात. आणि कसा तंगड्या पसरून बसलायस, जरा IT ताठ बस की, मृदू आवाजात बोल, तुझ्याशी संसार म्हणजे कठीण आहे अगदी. लिंकन, मेरी हळू बोल, हळू बोल, अगं इतर लोक ऐकतायत, ते काय म्हणतील? मेरी किंचाळून, म्हणू देत काय म्हणायचं ते, मला त्याची पर्वा नाही, असं म्हणत तिनं कपातली कॉफी लिंकनच्या चेहऱ्यावर फेकली.
रागाच्या भरात मेरीने गरम कॉफीचा कप लिंकनच्या तोंडावर फेकला. अपमानित लिंकन तसा स्वस्थ बसून राहिला. तिथल्या व्यवस्थापिकेनं त्याचं तोंड पुसलं. त्या प्रसंगापासून लिंकन सावध झाला. यापुढे तिला प्रत्युत्तर द्यायचं नाही, तिच्या मनासारखं वागायचं हा निश्चय त्यानं केला. लग्नानंतर मेरीला काही काम नसे. हॉटेलच्या खोलीत राहायचं, जेवायचं, पण गप्पा मारायला मैत्रिणी नाहीत, पार्ट्या, नाच काहीच नाही. लिंकन वकिलीच्या कामात बुडालेला. मग ती सतत लिंकनचा विचार करी. त्याचं मूल्यमापन तिनं लग्नानंतर सुरू केलं आणि त्यात तिला लिंकनमधले दोषच दिसायला लागले. आणि तिच्या स्वभावातला दोष हा की ते सारे दोष ताबडतोब ती बोलून दाखवत असे. तिला धीर निघत नसे. लिंकन घरी आला की काळ वेळ न बघता तिचं वाकताडण सुरू होई. तुझ्यात सुधारणा व्हावी म्हणून सांगते हे. असं काय चालतोस फतक फतक पावलं टाकीत? पाऊल टाकताना प्रथम चवडा टेकवायचा, मग टाच टेकवायची, एवढंसुद्धा तुला माहीत नाही? आणि असे काय तुझे हे कान अगदीच फताडे आहेत, चेहऱ्याला चिकटवल्यासारखे वाटतात. आणि नाक बघू, नाक थोडंसं वाकडंच आहे आणि हा खालचा ओठ जरा बाहेर आलाय. तुझी उंची किती जास्त आणि त्या मानाने डोकं किती लहान. अगदी उंच काठीवर लहान भांडं ठेवावं तसं दिसतंय ते. मंडळी, आता यानंतर लिंकन काय बोलणार हे आपण पुढच्या भागामध्ये बघूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.